नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अठरा एकोणीस वीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून तसे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर बंगालचा उपसागर ते भारताची पूर्व किनारपट्टी या भागामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असून हा कमी दाबाचा पट्टा मान्सून पावसासाठी पोषक ठरत आहे. त्यामुळे पुढील तीन दिवसात पावसाचा अंदाज हा अठरा एकोणीस वीस जुलै या तारखेला मराठवाडा आणि विदर्भामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोकण किनारपट्टीलाही बऱ्याच ठिकाणी जास्त पावसाचा अंदाज राहील. तर या पावसाची स्थिती मराठवाडा आणि विदर्भामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार वारा आणि काही भागात वादळी पावसाची शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा अठरा एकोणीस वीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. मात्र तमिळनाडू, तेलंगणाच्या पूर्व भागाकडे जोर कमी राहील, मध्यम हलका पाऊस राहील. कर्नाटक, गोवा राज्याचा पश्चिमी परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र भारताच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त राहील. विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर या भागात अतिवृष्टी तसेच ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामाल, रायपूर, कोरबा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोलकाता, धनबाद इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रातील दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज असून किनारपट्टीच्या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. तर कमी पावसाची शक्यताही दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर, नाशिकचा काही परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर नाशिकच्या पश्चिम आणि उत्तरेकडच्या पूर्व भागामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळणार आहे. इतर भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच मराठवाडा आणि विदर्भ या भागात काही जिल्ह्यामध्ये जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे अतिवृष्टीचा जोर चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर, खेडगाव या बहुतांश ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. तर चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात चंद्रपूर, घुगस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगोबिके, चिमूर, वरोरा या भागातही तुफान पावसाचा अंदाज असून काही भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तर गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मूल, सावली, चामोर्शी, घोटलाई अतिवृष्टीचा जोर राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्ली तसेच आहेरीलाई अतिवृष्टीचा जोर राहील. एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, कापसी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज गडचिरोली जिल्ह्याच्या या भागात राहील. मूल सावलीलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. राजोळी, वलनी, सिंदेवाही, तुलमाल, चुरमुरा, नाटी चौक, धनोरा, मुरमगाव, गडचिरोलीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. दिगोरी, किमटी मेहता, देसिंग, कुरखेडा, बालीटोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मार्काचा आमगाव चौकीला मध्यम स्वरूपात राहील. कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्काचा संग्रणी तसेच देवरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे साखरीटोळा, आमगाव, लांजी, गोंदिया, तुमसर, तिळा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, कोलेगाव, बोंडगाव जोरदार स्वरूपात राहील. अडैल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी इकडे जोरदार स्वरूपात राहील. बडेगाव, बेचवा, उमरी, सावरनेरलाही जोरदार स्वरूपात राहील. डोरली, कमळेश्वर, हिंगणा तसेच कोडाली, काटोल, बुरीकोकाटे तुफान पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोणा, लाडगड, धामणगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, जामणी, तुळजापूर, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे आसपासचा बहुतांश परिसर या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, पेंढारी, गोमोत्री, धनोरा, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण भागात राहील. रुई, जवई, अर्णी, द्याहणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील.
यवतमाळ, जामोडा, कलाम, फलेगाव, बाबुलगाव, नेर, लाटके, धारवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, बाबुलगाव, पुलगाव, धामणगाव रेल्वे, धामणगाव, चांदूर, नांदगाव खंडेश्वर जोरदार स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारीला जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागात तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा तुफान पावसाचा अंदाज राहील. चांदूर बाजार, मोर्शी, अचलपूर, चिखलदरा, रिसालदार निलय जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जमत, पलसी, अंद्रुणा, पातुडा या भागातील तुफान पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बाबरगाव, दिघी, नांद्रोणा, आडोल बुद्रुक, दासराखेड, बोवड, पिंपरीगाव, मोठाला जोरदार स्वरूपात राहील. गेडा, बुलढाणा, खेलवड, चिखली, अहमदपूर, खुदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, मेहकर, डोंगाव, भापूर, रिताट, लोणी लोणार, बीबी मेहकर या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, मरसूल, मंगरुळपीर, कडचना, खेडा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज. वाशिम जिल्ह्यात बहुतांश ठिकाण राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूर या भागात अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, आटगाव, तमसा, हिमायतनगर इकडे ढगफुटीचा दृश्य पावसाचा अंदाज आहे. आद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटुमरी, खोंडलवाडी, धर्माबाद या भागातही ढगफुटीचा दृश्य पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, मुखेड, लोवा, बुजुकलाई अतिवृष्टीचा जोर राहील. गंगाखेड, पालमलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्यातही अतिवृष्टीची शक्यता. लातूर रोड, अणोजुक, जळकोट, उदगीर, मोरकी, देगलूर, रुदूर, हणेगाव, जाकाल, अरोंदा आसपासचा बहुतांश परिसर या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच अचोला, श्रीअंतपाल, खिंतोट, औसा, लातूर, घाटेगाव, मुरुड, बोकडा, रैनापूर, बर्दापूर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज येडशी, कामेगाव, बेमली, धाराशिव, तुळजापूर, भाटंजी, किल्लरणे, निलंगणा, नलदुर्ग होटीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेरबंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारकेटबूम, पातुरखडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. धारूर, केज, यलम, चावसाला जोरदार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठला जोरदार स्वरूपात राहील. बीड, करकंब, गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्यात मंगळूर, रामशेखर छोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, जालना, बदनापूर, काचूड पाचोड मध्यम जोरदार स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर जास्त राहील. देऊळगाव राजा, दाभोडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालमटाकली जोरदार स्वरूपात राहील. पैठण, धाकीपाल, देगावणे, बनास, नेवासा, माका, घोडेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. एलगृपात, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, चाळीसगाव, साईगवन इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे बुडको, पचरा, पाहूर, जामनेरला तुफान पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जानोरी पोलीस स्टेशनला जोरदार पावसाचा अंदाज राहील. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात बालवाडी, बाजीपूर, सत्रेसेन, गोडी, इसाले, जैतपूर, सिंदखेडा, वाडीबिके या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, अरबी, बोकरूड या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूर, सटाणा, आवटी, ताराबादलाई मध्यम स्वरूपात राहील. साक्री, ब्याट, चिंचखेड, देवी, दुसाने, अंचाले, राणाला, खरपाली, शहादा, बोरचाक, अक्कलकुवा, नवापूर, अंबली, कोकसाने नंदुरबार जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे मालेगाव, मालगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. सौदाने, सटाणा, देवळा, कळवण, ओझर, वणी, डोडांबे, चांदवडलाई मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, तालवड, लासलगाव, पाटोदा, येवला इकडे मध्यम स्वरूपात राहील. ओझर, निफाड, साक्रे, नागपूर, नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम भागात लाडाची, अरसुल, शेवगा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे मुनगाव, वाडीवरे, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट गुंडा, खर्डी, वैशाला तसेच उंबरपाडा, पिलवी आणि लगतचा परिसर खडवाली या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, सपाले, वसई, विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. ठाणे, नवी मुंबई, पनवेल, नरेल, मुरबाडलाही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. मुंबई उरणलाही अतिवृष्टीसारखा पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर, गरवाडीला जोरदार स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे तसेच टाकळी ढोकेश्वर, आलियाने, नारायणगाव, वाडा मनसरला जोरदार स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलठण, शिरूर, नार्वे, बोरिंग, राऊ, कडेगाव, दौंडलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पुणे, लोणी काळभोर, आळंदीला जोरदार स्वरूपात राहील. शिवापूर, दायरी, सुसगाव, पुनावले, खेड, पाबल, मलठण जोरदार पावसाचा अंदाज आहे. सासवड, जेजुरी, मारगावलाही मध्यम स्वरूपात राहील. तसे पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण इकडे अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज राशिंग, कर्जत, जळगाव, मिरजगाव, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, पानेसुपे मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, भगूर पाथर्डीला जोरदार राहील. धनगरवाडी, शिरळ, कुडेगाव, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालुकाबन, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात अहिल्यानगरच्या उत्तर भागात राहील. तसे बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज उत्तर भागामध्ये करमाळा, कोंडेल, सेल्सेस, परांडा, वांगी, केरन, भिगवण इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, वारशिले जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरळवाडी, अरणगाव तसेच करकंब, बेंबले, टेंभुर्णी, मोल, अंगार, वडोला, तांदवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर कमी राहील. बारामती, लुसुंबे, बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस, मौद बुद्रुक, खर्डी तसेच गेडी, चिनके, आटपाडी, दिघाची मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे दागलपूर, बिलर, जत तसेच देसिंगकोची मध्यम स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर, अथणी या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, मंगसुळी, कुडाचिलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आजरा, नेसरी, अड्डाला जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, निपाणी, कापसी, जैनवाडी, कोल्हापूर, ज्योतिबील, किनीकोडाली तसेच आसपासचा बहुतांश परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटण तसेच मलकापूर, कुकुर्ले अतिवृष्टीचा जोर राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजर या भागातील अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच विजयदुर्ग, कुणकेश्वर, वडापेठ, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात कोयना, पटण, अरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, खेड, चाकदेव इकडे बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड, कलसी, श्रीवर्धन तसेच महाडवर्धनलाही अतिवृष्टीचा जोर राहील. बोर, शिरवळ, खेटवल्ले, वाईलाई जोरदार स्वरूपात राहील. लाटे, फलटण, बराड, शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. मोल, निंदाल, देवाडी तसेच म्हसवड, औंध, पुसेवली या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, नरसिंहपूर, इस्लामपूर जोरदार स्वरूपात राहील. लगतचा परिसर बघितला असता नागज, कोची, दागलपूर आणि सांगली, मालगाव, देसिंगला मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज उत्तर भागामध्ये गारगोटी, कापसी, कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पुईपकासल इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. महापण, कुडल, सावंतवाडी, चांदगड, अंबोली, अल्रोना, बेडशी, मपासा, पारसेम, पणजी, वास्को गामा या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोण या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.